नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. Rahul Solapurkar पण त्याच्या आक्षेपार्ह वक्तव्यांविषयी पुणे पोलिसांनी मात्र एक अजबच दावा केलाय. काही दिवसांपूर्वी पॉडकास्टच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकरला पुणे पोलिसांनी क्लीन चिट दिली आहे. पुणे पोलिसांनी असा दावा केलाय की तो काही बरळलाच नाहीये. त्याचे दोन्ही व्हिडिओ आम्ही तपासले आणि त्या व्हिडिओमध्ये त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्या इतपत काहीही आक्षेपार्ह आढळून आलेलं नाही, त्यामुळं त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करता येणार नाही, असा अजब दावा पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलाय. अर्थात ही बातमी धक्कादायक आहे आणि यामुळं शिवप्रेमी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायींच्या भावना देखील दुखावल्या आहेत. कारण इतके दिवस या राहुल सोलापूरकर विरुद्ध जनतेनं रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला, आंदोलनं केली, त्याच्या प्रतिकात्मक प्रतिमा जाळल्या, त्याच्या फोटोला जोडे मारले आणि गुन्हे दाखल करा, त्याच्या विरुद्ध कारवाई करा अशी मागणी केली, तरी देखील जनतेला विश्वासात न घेता चक्क पुणे पोलिसांनी त्याला क्लीन चिट दिली आहे आणि जनतेशी चिटिंग केली आहे. कारण राहुल सोलापूरकर नेमक्या कोणत्या विचारधारेतून येतात याचं उत्तर पुणे पोलिसांना त्याच्या व्हिडिओतूनच मिळालं होतं. आणि आता पुणे पोलीस म्हणतायत की मुळातच त्याच्या व्हिडिओमध्ये, त्याच्या व्हिडिओ क्लिपमध्ये काहीही आक्षेपार्ह आढळलं नाही. मग सगळी जनता वेडी आहे का? जनता खुळी आहे का? शिवप्रेमी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांना काही कळतच नाही का? का फक्त पुणे पोलिसांना कळतंय की त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्याहून सुटले हे वाक्यच त्या व्हिडिओमध्ये नाहीये का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप मोठा अभ्यास केला, त्यामुळं वेदांनुसार ते ब्राह्मणच ठरतात हे वाक्य त्यामध्ये नाहीये का? केशव कृष्णाजी आंबेडकर या गुरुजींकडे ते दत्तक जातात आणि मग ते त्यांचं नाव धारण करून मोठे होतात, हे नाव त्या व्हिडिओमध्ये किंवा हे वाक्य त्या व्हिडिओमध्ये नाहीये का? मग पुणे पोलिसांना जे व्हिडिओ मिळाले ते नेमके कोणते होते? आणि जर पुणे पोलिसांना ते व्हिडिओ मिळाले असतील तर तेच वाक्य ऐकताना पुणे पोलिसांनी आपल्या कानावर हात ठेवले होते का? पुणे पोलिसांना ही वाक्य जर ऐकली असतील किंवा त्यांना ऐकण्यात आली असतील तर त्यांच्या विरुद्ध कारवाई होतेच होते. मुळातच आयोगाकडे देखील याची तक्रार झाली आहे. म्हणजे अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे देखील याची तक्रार दाखल झालेली आहे आणि त्या संदर्भातले पुरावे देखील सादर करण्यात आले. आता वेगळं असं काय म्हणायचंय अमितेश कुमार यांना की राहुल सोलापूरकर विरोधात गुन्हाच दाखल करण्यात नाही? ते जाऊ देत, त्याही पुढे ते काय म्हणलेत फार महत्वाचं आहे की सद्य परिस्थितीत त्यांच्या विरोधात किंवा त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याविषयी काहीही पुरावे उपलब्ध नाहीयेत. शिवाय आता या पुढील काळात देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल करता येत नाही आणि कोण काय म्हणतंय यावरून गुन्हा दाखल होत नाही. याचाच अर्थ तुम्ही शिवप्रेमी असोत किंवा आंबेडकरांचे अनुयायी असोत यांच्यावर तुमचा विश्वासच नाहीये. आतापर्यंत जनतेनं किंवा सगळ्याच पब्लिकनं जे काही व्हायरल झालेले व्हिडिओ राहुल सोलापूरकरचे पाहिले त्यातून हेच दिसून येतं की ते छत्रपती शिवरायांविषयी काय म्हणालेत, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी काय म्हणालेत, त्याच्यावर इतका गदारोळ झाला, लोक जनता रस्त्यावर उतरली, निषेध व्यक्त केला, एवढं सगळं असूनही तुम्ही अशा व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल करायच्या ऐवजी त्याच्या दोन्हीही म्हणजे घराच्या दोन्हीही बाजूंना बॅरिकेड्स लावून त्याचं संरक्षण करताय. बर, याच्या आधी तो घरात होता, नंतर तो घरातून बाहेर जातो, आणखी कुठे गडकोट किल्ल्यांवर फिरत बसतो आणि तिकडून त्यानं तुम्हाला पुरावे पाठवले आणि असं तुम्ही म्हणजे पोलीस म्हणतायत की त्यांनी आम्हाला त्याचं पूर्णपणे सविस्तर खुलासा पाठवला, त्याचा आम्ही अवलोकन केलं आणि मग आम्हाला आढळून आलं की त्यांनी आक्षेपार्ह काही बोललेलं नाही. अहो अमितेश कुमार, तुम्ही याच महाराष्ट्रात राहता, याच महाराष्ट्रातल्या पुण्यामध्ये छत्रपती शिवरायांनी इतिहास रचला, याच छत्रपती शिवरायांविरुद्ध याच पुण्यातल्या एका माणसानं त्यांच्या विरोधात आक्षेपार्ह वक्तव्य केलं आणि आज तुम्ही त्याच पुण्याचे पोलीस कमिशनर आहात आणि तुम्हाला छत्रपती शिवरायांविषयी बोललेलं वाक्य आढळून आलं नाही किंवा तुम्हाला कुठला त्रास झाला नाही, तुम्हाला कुठला त्रागा झाला नाही, तुम्हाला मनस्ताप झाला नाही. आपण ज्या पुण्यामध्ये सेवा बजावतोय ज्या जनतेची, त्या जनतेनं भर रस्त्यात आक्रोश केला, त्याबद्दल तुम्हाला काही वाटलं नाही आणि तुम्ही अशा व्यक्तीचं संरक्षण करताय ज्या व्यक्तीनं छत्रपती शिवरायांविषयी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अनुदार उद्गार काढले आणि तुम्ही सरळ सोटपणे म्हणताय की त्यात आक्षेपार्ह असं काहीच आढळून आलं नाही. याचा अर्थ तुम्ही कुणाची बाजू घेताय किंवा तुम्हाला कोण बोलवायला. आता तर प्रश्न असा पडतो की राहुल सोलापूरकरचा बोलविता धनी वेगळा आहे आणि तुमचा देखील बोलविता धनी वेगळा आहे, किंवा याही पलीकडे जाऊन मी म्हणतो तुमच्या दोघांचाही बोलविता धनी एकच आहे अशी परिस्थिती आहे. कारण की व्हिडिओमध्ये दोन्हीही या महापुरुषांविषयी केलेली वक्तव्य असताना देखील तुम्हाला आक्षेपार्ह आढळून आला नाही. छत्रपती शिवरायांविषयी त्यांनी जे वाक्य उच्चारलं होतं, लाच देऊन आग्र्याहून सुटले, हे वाक्य तुम्ही ऐकलं नाही. शिवाय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वेदानुसार ब्राह्मण ठरतात हे वाक्य तुम्ही ऐकलं नाही.
अहो नेमकं तुम्ही तपासलंय काय मग? इतक्या वेळा त्या ठिकाणी म्हणजे रिपाईचा आठवले गट तो पक्ष असेल, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा इतर पक्ष असतील, या सगळ्यांनी त्या ठिकाणी जाऊन निदर्शनं केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविरुद्ध जे काही यांनी बरळ गरळ ओकली त्याविरुद्ध जाब विचारायला ते गेले, तर तुम्ही त्या व्यक्तीचं संरक्षण करत बसलात आणि तुम्ही परत वर्ण सांगताय की कोण काय म्हणतंय याच्यावरनं गुन्हा दाखल होत नाही. मग हा काय म्हणतोय त्याच्यावरनं गुन्हा दाखल होत नाही का? अहो जितेंद्र आव्हाड असतील, अमोल मिटकरी असतील, श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले असतील, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले जे आता मंत्री आहेत त्यांनी देखील सांगितले कारवाई करा. अहो मंत्र्यांचं सुद्धा तुम्ही ऐकत नाही. छत्रपती उदयनराजे भोसले खासदार आहेत त्यांचं तुम्ही ऐकत नाही, अमोल मिटकरी विधान परिषद आमदार आहेत त्यांचं तुम्ही ऐकत नाही, जितेंद्र आव्हाड या ठिकाणी आमदार आहेत त्यांचं तुम्ही ऐकत नाही. मग ऐकता कोणाचं? या राहुल सोलापूरकरचा. कोण राहुल सोलापूरकर? काय त्यांनी दिवे लावले? मला तर एक प्रश्नच पडलाय. परवा त्यांनी ज्या भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंडळाच्या विश्वस्त पदाचा राजीनामा दिला, असा त्यांनी काय तीर मारला होता आणि इतिहासातली काय कामगिरी होती की त्याची त्या विश्वस्तपदी नेमणूक करण्यात आली होती? नाही, नेमकं केलं काय होतं त्यांनी? अहो अंकल्पी बनवण्याच्या कुठल्या एखाद्या कॅलेंडरवर सुद्धा त्याला घेता कामा नये, ही त्याची लायकी नाही. आणि तुम्ही त्याला थेट घेतलंय कुठे? विश्वस्त मंडळावर. कुठल्या भांडारकर प्राच्यविद्या? काय हेच संशोधन करत होतं का तिथे? ही दोन वाक्य शोधण्यासाठी एवढा आटापिटा झाला त्याचा. काय इतिहासाची कामगिरी काय त्याची? असा काय अभ्यास आहे इतिहासाचा? दोन चार रोल केले ऐतिहासिक म्हणजे त्याला सगळं कळालं का? अहो शाहू महाराजांची रोल भूमिका नखशिखांत करणारा हाच राहुल सोलापूरकर, याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कर्तृत्व माहित नाही. ज्या राजर्षी शाहू महाराजांचे दैवत ते स्वतः म्हणायचे छत्रपती शिवाजी महाराज म्हणून, त्या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी हा जो काही बरळला त्यालाही माहित नाही आणि तुम्ही अशा माणसाची बाजू घेताय. मी तर म्हणतो आता कुठल्या तरी संस्थेनं या राहुल सोलापूरकरला ना खरं तर एक पुरस्कारच जाहीर करायला पाहिजे, सर्वोत्कृष्ट बरळकार पुरस्कार. हा पुरस्कार जाहीर करा आणि तो पुरस्कार देण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून किंवा ज्यांच्या शुभहस्ते जायचं आहे ना त्यासाठी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना बोलवा, म्हणजे अगदी बरोबर होईल ते. म्हणजे राहुल सोलापूरकर सर्वोत्कृष्ट बरळकार आणि पुरस्कार त्यांना देतायत कोण, तर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार. मग तिथे अमितेश कुमार भाषणात म्हणतील, अहो यांना हा पुरस्कार देऊ नका कारण हे बरळलेले नाहीयेत, आम्ही त्यांचे व्हिडिओ तपासलेले आहेत. अरे काय चाललंय काय महाराष्ट्रात? अहो म्हणजे जे राजरोसपणे उघडपणे महापुरुषांविरुद्ध बोलतात त्यांना तुम्ही क्लीन चिट देता, त्यांच्यावर तुम्ही कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल करता येणार नाही भविष्यात असं म्हणून मोकळे होता. अहो नेमकं करताय काय तुम्ही? या असल्या तोंडाळ आणि वाचाळ वीरांना तुम्ही या ठिकाणी स्थान दिलंय. तो परवा अलाहाबादी कोणतं युट्यूबर कोण काय, अहो ते तर काय तो म्हणजे असली पायलीला पासलीभर मिळतात असली, काय यांचा उपयोग आहे?
लाखो फॅन फॉलोअर्स, हजारो त्यांचे चाहते. अरे काय उपयोग आहे तुझ्या या बरळ्याला? तो सोड, त्याचा तर विषयच संपला. अरे पण या राहुल सोलापूरकरवर कारवाई का होत नाही? असा आहे कोण हा? हा कोण लागून गेला? काय 50-50 चित्रपटांमध्ये आणि मालिकांमध्ये नाटकांमध्ये तोंड थोबाड रंगवून काहीतरी भूमिका केल्या म्हणजे तुम्हाला सगळं कळलं का? तुमचे थोबाड रंगवली पाहिजेत ना, ती मुळात कुठे माहिती आहे? रस्त्यावर. तुम्हाला आंबेडकरी जनता आणि छत्रपती शिवरायांचे शिवप्रेमी आहेत ना, यांच्याच समोर सोडला पाहिजे. आणि तुमची पात्रताच ती आहे. म्हणजे आधी बोलायचं, बरळायचं, नंतर माफी मागायची, घरात दडून बसायचं भित्र्यासारखं, भित्री भागी भाऊ, आणि मग बाहेर कुठेतरी निघून जायचं आणि कुठला तरी गड गाठायचा आणि तिकडनं मग परत पाठवायचं, हे घ्या पुरावे, मी काहीच बोललो नाहीये, आणि मग तुम्हाला पोलिसांनी क्लीन चिट द्यायची. अरे राहुल सोलापूरकर, मुळातच आपलं कर्तृत्व, मुळात आता वर्तमानात तू काय करतोयस ना हे तुझ्या शेजार पाजारच्यांना तरी माहिती की नाही हा प्रश्न पडलाय वर्तमानात. तर तू कुठे इतिहासातल्या बाता मारायला लागला? आपण काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय याचं भान नसलेल्या व्यक्तीला इतकं महत्व द्यावं लागतं आम्हाला, हेच आमचं दुर्दैव आहे. खरं म्हणजे तुमच्यावर बोलणं म्हणजे वेळ फुकट घालवणं आहे, आणि तुमची बाजू घेणाऱ्यांवर बोलणं तर त्याही पेक्षा वाईट आहे. आजकाल आम्ही बघतोय कुणाच्या दिमतीला पोलीस आहेत ते, कुणाला कसं संरक्षण दिलं जातं, कुणाचं कसं हवेतल्या हवेत विमान फिरून पोरग घरी आणलं जातं, कुणाला कशी ट्रीटमेंट दिली जाते, सगळे बघतोय आम्ही. अरे चाललंय काय महाराष्ट्रात? अहो ज्या छत्रपती शिवरायांनी उभं आयुष्य हयात घालवली हो तुम्हा आम्हाला सर्वांना एकत्र ठेवण्यासाठी, सर्व जाती पाती सगळ्या बाजूला ठेवून 18 पगड जाती एकत्र आणल्या, त्यांच्या माध्यमातून स्वराज्य निर्माण केलं, स्थापन केलं. अशा जाती जातीत भांडणं लावता तुम्ही या महापुरुषांविषयी बोलून, कशाला तेढ निर्माण करता? आणि घेणं काही तुम्हाला पडलं होतं? असा तुमचं काय उतू चालला होता की इतिहासाचा अभ्यास की नाही नाही आता ओव्हर झालंय मला, आता कुठेतरी बाहेर काढलं पाहिजे. अहो तुम्ही हे बाहेर काढलं, ही गरळ ओकलीत, याला वोमिटिंग म्हणतात. मळमळ झाली तुम्हाला, तुम्हाला गोळ्या पाहिजे असेल तर मेडिकल दाखवतो. अहो काय परिस्थिती आहे, काय बोलताय तुम्ही? आणि एवढी हिंमत होती ना तर त्याचे पुरावे द्यायचे होते लोकांसमोर उघड करून. तोंडावर पडला तरी नाकवर अशी परिस्थिती आहे तुमची, गिरे तुम्ही टांग उपर म्हणतात तसं. एवढं करून माफीनामा मागितला आणि त्या माफीनाम्यात परत मी जे बोललोय ते कसं कुठून वाचलं आणि काय मिळालं मला, मग मी सांगितलं. अरे काय सांगितलं तू?
संशोधन करण्याच्या नावाखाली काहीतरी उगाच गरळ ओकायची आणि समाजात तेढ निर्माण करायची. आधीच महाराष्ट्र पेटलेला आहे, आधीच जाती जातीत भांडणं लागली आहेत. गुन्ह्या गोविंदानं नांदणारे आज आमचे समाज एकमेकांच्या थोबाडाकडे बघत नाही अशी परिस्थिती झाली या तुमच्या या राजकारणामुळं. ती काय लोकसभा लागली पनवती, तिथून जे सुरू झालं ना सगळं भांडण, मारामाऱ्या आणि जात विवाद आणि काय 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 सुरू झालं, ते अजून आम्हाला भोगावं लागतंय. आणि त्यात कुठं तुम्ही आगीत तेल ओतता? तुम्ही बरळायचं, माफी मागायची आणि परत. आता तर काही स्पष्टच सांगितलंय अमितेश कुमार यांनी, सीपींनी, काय की यापुढे देखील त्यांच्यावर असा काही गुन्हा दाखल करण्याची शक्यता नाही म्हणून. मग मोकळंच की रान ह्याला, आणखी 50-50 व्हिडिओ कर बाबा तू आणि बस बोलत. आणखी तुला महापुरुष आहेत माहिती तुला, बोल, कामच आहे तुझं ते. अरे आपण कुणाविषयी बोलतो? ज्यांनी उभी हयात संपूर्ण जनतेसाठी घालवली, शरीर वेचलं, कष्ट वेचले, आणि या व्यक्तींविषयी, या महापुरुषांविषयी तुम्ही जे बरळता त्या बरळण्यामागचं नेमकं कारण तरी काय आहे? का तुम्हाला हे करावं लागतं असं? तुम्ही आहात तरी कुणाचे? आता यातही तुमचा कोण आका आहे कुणास ठाऊक? काय ज्याला त्याला या आधी पण काही कमी बोललेले आहेत का? बरंच. राज्यपाल म्हणे भगतसिंह कोश्यारी, महाराष्ट्राचे एकेकाळचे, तेही असेच बरळून गेले. कुणी येतंय आणि आमच्या महाराष्ट्रातल्या महापुरुषांविषयी काहीही बोलून जातंय, काहीही वाटेल ते, त्याला काय अर्थच नाही. आणि यांनाच जर आम्ही जाब विचारायला गेलो तर पोलीस यांनाच संरक्षण द्या. आणि चोराच्या उलट्या बॉम्बा झालेत आजकाल. म्हणजे ज्याच्यावर कारवाई करून कोठडीत जेलमध्ये टाकायला पाहिजे त्यालाच संरक्षण देण्यासाठी पोलीस पुढे येतात. अरे ही कुठली पद्धत आहे? आतापर्यंत एक सुद्धा तक्रार त्याच्या विरोधात आली नाही का? आली पण तुम्हाला घेता आली नाही का? घ्यायची होती पण दबाव होता? नेमकं आहे काय? पोलिसांनी या प्रकरणात पुढे येऊन सांगावं की तुम्हाला खरंच शपथ घेऊन सांगा, तुम्ही सदरक्षणाय खल निग्रहणाय म्हणता तुम्ही, शपथ घेऊन सांगा संविधानाची की त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही वाक्य ऐकायला आली नाहीत आणि ही वाक्य ऐकायला आल्यानंतर तुम्हाला ते आक्षेपार्ह वाटलं नाही. छत्रपती शिवरायांनी लाच दिल्याने आग्र्याहून सुटले. अरे लाच वाटली पाहिजे याला बोलायला आणि याची बाजू घेणाऱ्या लोकांना. त्या क्षणाला याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे होता, दुसरा व्हिडिओ यायच्या आधीच. पण दुसरा व्हिडिओ देखील येऊन गेला, त्याची माफीनामा सुद्धा येऊन गेला, तरी देखील पट्ट्या निवांत आहे. घराच्या उजव्या बाजूला बॅरिकेड्स, घराच्या डाव्या बाजूला बॅरिकेड्स, हा आत अगदी निवांत खातोय पितोय सगळे एकदम व्यवस्थित. पोलीस याच्या दिमतीला 50-50 पोलीस लवाजमा घेऊन तिथं.
आणि छत्रपती शिवरायांचे सगळे मावळे, आंबेडकरी जनता, अनुयायी सगळे भर रस्त्यात उभे आहेत उन्हात अनात. कशासाठी? कधी एकदा बाहेर होतो या थोर महापुरुषाचं दर्शन घेतोय आम्ही. वा, काय शोध लावला, काय संशोधन आहे, काय अभ्यास आहे याचा इतिहासाचा. अहो जितेंद्र आव्हाड म्हणाले ते चुकीचं नाही, अशांना जोड्यानं मांडलं पाहिजे. अरे कुणाची बाजू घेताय तुम्ही? राज्य कुणाचं आहे? चाललंय काय? व्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून काही बरळायचं, त्याला देखील एक सीमा आहे ना. इतके वर्ष तुम्ही घातलीत यात, 60-62 वर्ष वय तुमचं, अजून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज कळायला नाहीत का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय? अरे सोडा, तुम्हाला या जन्मात पण कळणार नाहीत. तुम्हाला मुळात कळवूनच घ्यायचे नाहीत, तुम्हाला मुळात त्यांच्याशी काही घेणं देणंच नाही. तुम्ही भूमिकाच केल्या त्या चार पैसे मिळण्यासाठी, प्रसिद्धी आणि पैसा याच्यासाठी वेगळं काय केलं तुम्ही? राजर्षी शाहू महाराजांची भूमिका करताना त्यांचा मेकअप आणि गेटअप केला म्हणजे राजर्षी शाहू महाराज कळणार नाहीत. त्यासाठी त्यांचं दैवत कोण होतं आणि त्यांनी कुणाला साथ दिली ना ते कळायला हवं. आजपर्यंत तुम्ही जे काय गाजवलेले आणि काय भूमिका होत्यात, काय टकलो हैवान लक्षात राहिलेला तुमचा तो, पण टकुऱ्यात काय नाही तुमच्या, नुसतं अज्ञान भरलंय, बाकी काही नाही. काय म्हणाला होतात? ब्रह्मजानाती ब्राह्मण हा, जो उच्च विद्या विभूषित प्रचंड अभ्यासू ज्ञानी तो ब्राह्मण ठरतो. कधी ती ब्रह्म निरूपण जाणती ब्रह्म संपूर्ण तेची जाणावे ब्राह्मण ब्रह्मविद. अरे या ओव्या समर्थ रामदासांच्या दासबोधात आहेत. तुम्ही तर समर्थ रामदासांवर पारायण करता, निरूपण करता, प्रवचन करता ना, व्याख्यान देत फिरता ना तुम्ही. जगत विख्यात व्याख्याते राहुल सोलापूरकर, ही तुमची व्याख्यानातली वाक्य आणि ही तुमची विधानं की ज्या व्याख्यानामुळे आणि ज्या विधानामुळं नको ते काहीतरी बाहेर पडतंय आणि तुम्ही जी ओकताय गरळ ना ती येणाऱ्या नव्या पिढीपर्यंत जाऊन पोचतीये. उद्या त्यांच्या मुखात जर ती गरळ पोचली ना तर भविष्यात काय इतिहासाची विल्हेवाट लावतील काय तुम्हाला तरी कळतं का? आपण काय बोलतो, कुणावर बोलतो, कुणाच्या माध्यमातून बोलतो? अरे एवढी हिंमत होती ना तर पुरावे द्यायचे होते, समोर यायचं होतं लोकांच्या. होय मी बोललोय हे हे पुरावे आहेत म्हणून. कशाला शेपूट घालून पळून गेला? अरे आपण ज्यांच्याविषयी बोलतो ना त्यांनी केलेलं कार्य पहा आणि आपलं पहा. त्यांच्या जोड्यांवर आणि बुटावर नाक घासून माफी मागायला पाहिजे तुम्ही, आणि तुम्ही बिंदास माफीनामा देता इकडून तिकडं. आणि मग मी हे सगळे पुरावे पाठवलेले आहेत आणि मी माझा सविस्तर खुलासा केला. कसला खुलासा?
हल्ली एक फॅशनच बनलेली आहे, काही बरळायचं, जीभ वळवळायची आणि मग काय त्यातलं चुकीचं आक्षेपार्ह विधान लोकांच्या कानावर पोचलं, गदारोळ झाला की मी असं बोललोच नव्हतो, हे विपर्यास केलं, हे तोडून मोडून इकड तिकडचं वाक्य जोडली गेली, मी याच्या आधी जे बोललो ते बघा. अरे काय घेणं देणं आहे आम्हाला, तू जे चुकीचं बोलला ते चुकीचं आणि चुकीला माफी नाही. महापुरुषांविषयी बोलताना तर अजिबातच नाही. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दैवत आहेत महाराष्ट्राचे, संपूर्ण भारताचे. अहो या दोघांविषयी बोलताना पहिले लाज तमा तरी आहे का नाही काही? जनाची मनाची तरी पाहिजे होती ना की आपण काय गरळतो, काय बोलतोय आपण. लहानपणापासून इतिहासात शिकत आला असेल की या दोघांबद्दल, या महापुरुषांबद्दल, का एवढ्यासाठी एवढा मोठा झाला? तुझ्या विरोधात कोण काय बोललंय ना ते वाक्य बघ. किती दिवस संरक्षणात राहणार तुम्ही? मुळात प्रश्न हा आहे की तुम्ही जे बोललात ना त्याची माफी मागताना सुद्धा तुम्ही माफी मागताय म्हणजे का उपकार करताय आमच्यावर, असं झालं ते. अरे काय म्हणजे पोलीस कुणाचं संरक्षण करतील आणि कधी कुणाला काय मदत करतील तत्परतेनं, हल्ली काहीही सांगता येत नाही. पुण्यात तर काहीही चाललंय. कशाला बीडचं उदाहरण देतो आम्ही? विद्येचं माहेरघर, पुण्यनगरी, छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी जिथं कर्तृत्व गाजवलं, आज त्याच पुण्यामध्ये या असला कोणतरी एखादा उठतो उपटसुंब आणि महाराजांविषयी बोलून जातो आणि आम्ही मात्र जनता रस्त्यावर ओढून बसतो. आम्ही याच्यापुढे आमच्या हाती काही लागत नाही. त्याच्या घराच्या बाजूनी लावलेले बांबू आहेत, त्या बांबूवर फक्त चढतो आम्ही आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जय, याच्या पलीकडे आमच्या हाती काही लागत नाही. अहो कुठेतरी आवरा स्वतःला. कायद्याचं राज्य आहे ना, कायद्यानं बोला आणि कायद्यात राहा. कायदा हाती घेऊ नका आणि घ्यायला पण लावू नका. प्रसार माध्यमांमधून हजार वेळा तो व्हिडिओ प्रसारित झाला. ते जाऊ देत, ते ज्यांनी काय घेतलं ना पॉडकास्ट, त्यांच्या समोर ज्यांनी मुलाखती घेतल्या त्यांचं पण बघा, काय हसतायत, काय खिदळतात, काय जणू काही समर्थनच करतात. हो का, अरे वा, <laughs> अरे काय चाललंय. त्या क्षणाला रोखता आलं पाहिजे मुलाखत करायला. अरे काय बोलताय राहुल सोलापूरकर, छत्रपती शिवरायांबद्दल बोलताय, व्यवस्थित बोला. लाच देऊन सुटले, कसं काय बोललात तुम्ही? हे स्टॉप कर रे कॅमेरा, अजिबात नाही पुढे पाहिजे. अरे ही हिंमत असली पाहिजे होती मुलाखतकाराची, आणि तुम्ही काय केलं? बिंदास बोलू दिलं, पुन्हा अपलोड पण केलं व्हिडिओ, आणि मग कुठेतरी इकडे तिकडे फिरल्यावर डिलीट करताय काय?
अहो प्रत्येक वेळी गुळमुळीत उत्तर, कारवाई कधी होणार? नाही नाही व्हिडिओ तपासायचे आहेत. कारवाई कधी होणार? नाही नाही, छत्रपती शिवरायांविषयी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी कोणीही बोललेलं आम्ही खपवून घेणार नाही, कारवाई होणारच. काय केली कारवाई? ही राहुल सोलापूरकर बरळलाच नाही म्हणे, ही कारवाई? त्याच्या विरोधात भविष्यात गुन्हाच दाखल करता येणार नाही, ही कारवाई? त्याच्या व्हिडिओमध्ये काही आक्षेपार्ह आढळलंच नाही, ही कारवाई? कोण काय म्हणतं याला, यावरून गुन्हा दाखल करता येत नाही, ही कारवाई? अहो दबले गेलाय तुम्ही सगळे, दबले गेलाय. ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आचार आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आचार कळले नाहीत ना, त्यांनी या गोष्टीवर बोलूच नाही. अहो कुठं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विद्वत्ता, कुठं तुम्ही पाजळवलेलं ज्ञान, काय घेणं देणं तरी आहे का त्या गोष्टीला? काही वाटेल ते मनात यायचं आणि बडबडत बसायचं, याच्या पलीकडे तुम्ही दुसरं काहीच केलेलं नाहीये आयुष्यात. आतापर्यंत जितकी काही वक्तव्य तुमच्याकडनं झाली ना, त्या वक्तव्यांमुळं फक्त घाण पसरली गेली, त्यापेक्षा काही नाही बाहेर. म्हणून आतापर्यंत जे काही तुम्ही बोलताय ना त्याबद्दल माफी मागितली म्हणजे कार्यक्रम संपला असं नव्हे. आणि आता तर काय कारवाईच नाही तुमच्यावर, म्हणजे तुम्ही तर मोकळेच झालात. ज्यावेळी तुम्ही तो व्हिडिओ प्रसारित झाला त्या क्षणाला, अरे माझ्याकडे असं बोलून गेलेलं आहे ते पहिले डिलीट करा, तेव्हा ते नको, चुकलंय माझं, असं तुम्ही सांगायला पाहिजे मुलाखतकाराला. पण तुमच्याकडनं ती अपेक्षा असताना सुद्धा ते घडले नाही, ती गोष्ट वेगळी. कारण की आतापर्यंत तुम्हाला ही सवयच आहे, काय झाली की बडबडत बसायचं, बरायचं, ह्याच्या पलीकडे काही नाही. काय माहितीये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी तुम्हाला? अहो एवढी विद्वत्ता, एवढ्या डिग्र्या मिळवून सुद्धा स्वतः म्हणाले होते, ज्ञानसागरात गुडघाभर ज्ञानसागरात पोहोचलोय मी आतापर्यंत. एवढं जबरदस्त विद्वत्ता असून सुद्धा इतकी नम्रता आणि विनयशीलता, विद्या विनयेन शोभते म्हणतात ते इथं. प्रज्ञाशील करुणा सगळं त्यांच्या जवळ होतं. कधी डिग्र्या वाचल्यात का त्यांच्या? बघितल्यात तरी का? काय केले त्यांनी आतापर्यंत आणि काय ताकद लावली ते? जाता तर शेवटी हेच सांगतो, म्हणजे कळावं तुम्हाला, ज्यांच्याविषयी तुम्ही अकलेचे तारे तोडलेत ना ते किती विद्वान होते. आणि विद्वान होण्यासाठी अमुक तमुक जातीत जन्माला येण्याची गरज नाही. विद्वान होण्यासाठी ती व्यक्ती ज्ञान पिपासू असली पाहिजे, ज्ञानार्जनासाठी अक्षरशः तृप्त असली पाहिजे. आणि आंबेडकर ते होते, त्यांना कोणत्याही परिस्थितीत ज्ञान मिळवायचं होतं, शिकायचं होतं, जास्तीत जास्त शिकून आपल्या समाज बांधवांना या सगळ्या जातीपातीच्या भेदातून मुक्त करायचं होतं. यासाठी ते लढले, यासाठी ते शिकले. आणि तुम्ही त्यांना शिकवताय, त्यांच्या विद्वत्तेवर ज्ञान पाजळवताय. म्हणजे जी काही जगातले सगळे अभ्यासू हुशार व्यक्ती आहेत ते सगळे एका विशिष्ट जातीत जन्माला आले म्हणून ते ते ठरतात असं तुम्हाला म्हणायचंय का?
अहो कसले वेद आणि कसले काय, आम्हाला वेद फक्त इतकेच कळतात, संतांचे अभंग आणि संतांच्या ओव्या हेच आमच्यासाठी वेद, याच्यापुढे वेगळं काहीच नाही. कितीदा तुम्हाला त्याच त्याच गोष्टी सांगायच्या, फक्त जाताना आंबेडकरांविषयीची त्यांनी कमवलेली ज्ञानाची संपत्ती काय तेवढी सांगतो. प्राथमिक शिक्षण प्रताप सिंह हायस्कूल सातारा, माध्यमिक शिक्षण Elphinstone high school Mumbai, BA अर्थशास्त्र व राज्यशास्त्र Bombay university, MA Columbia university New York, PhD Columbia university New York, MSc London school of economics, bar at law Gray's Inn London, DSc London school of economics, LLD Columbia university New York आणि डीलिट उस्मानिया युनिव्हर्सिटी हैदराबाद. 32 शैक्षणिक पदव्या, 11 भाषा वाचता लिहिता आणि बोलता येत होत्या. या पलीकडे आणखी वेगळं काय बोलणार? मला फक्त जाताना तुम्हाला एवढंच म्हणायचंय, कुठं पौर्णिमेचा चंद्र आणि कुठे चंद्राची चतकोर चंद्रकोर, एवढाच फक्त फरक आहे तुमच्यात. अमावस्या आहे तुमच्याकडे, याच्यापुढे काही नाही. पौर्णिमा खरी आंबेडकरांकडे आहे, ज्यांनी आपल्या अंधारात पिचत पडलेल्या शोषित वंचित समाजाला या संपूर्ण प्रवाहात आणलं, प्रकाशात आणलं, ज्ञानाच्या दिव्याखाली आणलं आणि हा सगळा समाज फुलवलाय, उभा केलाय. आता समाजात तेढ निर्माण करू नका. किती येतात आणि किती जातात, तुमच्यासारखी बरळणारी या समाजामध्ये तेढ निर्माण करून पाण्यावर कितीही काठी मारलीत ना तरी पाणी वेगळं होणार नाही. लक्षात ठेवा, मराठा असो, ब्राह्मण असो, आणखी कुठल्याही जाती समाजाचा असो, तो एकच आहे. कारण की आम्ही भारताचे लोक, आम्ही भारताचे नागरिक आहोत आणि हेच संविधान आम्हाला सांगतं. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बात.